दास नाही नाश पावत. ज्यांच्याकडे भाव आहे त्या लोकाला मरण नाही, ज्यांच्याकडे बळ आहे त्याला मरण नाही, जे विष्णुदास आहेत त्यांना मरण नाही. मग मरण आहे कुणाला? ज्याने प्रपंचच केला. भुंगा काहीच करत नाही. हा, भुंगा गुलाबाच्या जवळ गेला की गुदमरून मेला, बाकी सगळ्यापासून भुंगा वाचला. घाणीपासून भुंगा वाचला, पण सुगंधापासून भुंगा मेला. तसं माणसाचं जीवन आहे. ज्यांनी प्रपंचच केला तो प्रपंचामध्ये गुदमरून जसा आला तसा निघून गेला. पण ज्यांनी प्रपंच करून परमार्थ केला, जडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. कुणाकडे होता भाव? संप्रदायामध्ये भाव कुणी समर्पित केला? देवाला. ज्यांच्याकडे भाव होता त्यांची गेल्यानंतर हाडं सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. आज आपलं तोंड विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही महाराज. सात दिवसाचा सप्ताह एवढंच म्हणतो, विठ्ठल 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 विठ्ठल. कुणीतर इत्तल इत्तलच म्हणतो. हम्म हा, एवढा आठ दिवस आपण म्हणतो. आठ दिवस गेल्यावर आपला देव नसतो का? असतो. सगुणाचे सेज निर्गुणाचे वाज, सावळे विराज विठेवरी. सगुण निर्गुण भगवान परमात्मा आपल्यातच आहे, पण त्याला कोणत्या रूपामध्ये आपल्याला पाहायचं आहे हे भावाने ठरवलं जातं. म्हणून भाव महत्वाचा आहे. वाडीक दादा चेहऱ्यावर हात फिरवतो, दाढी करतो, कठीण करतो, हा बरोबर आहे. वाडीक दादा त्याचा भाव असतो त्याच्या समोर बसल्यानंतर. पण मला सांगा, त्या भावाचे ते पैसे घेतो, बरोबर आहे. आईच्या जवळ जाऊन बसा, आई तोंडावरून हात फिरवते, भाव असतो. आई पैसे घेते का हो? घेत नाही. तसं ज्यांनी देवाला भाव समर्पित केला त्या देवा संतांचं नाव आहे संत चोखोबाराय. गेल्यानंतर सुद्धा त्यांचे हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. चोकलेल्या आंब्यापासून जन्म झाला म्हणून त्यांचं नाव चोखोबाराय. आज पहिल्या सुरुवातीला दर्शन आहे पंढरपुरामध्ये. जोहार मायबाप जोहार, मी महाराचा महार. हा, पण जन्म कसा झाला? वासनेतून नाही, चोकलेल्या आंब्यापासून झाला म्हणून चोखोबाराया. काय होता? भाव होता म्हणून हाड विठ्ठल विठ्ठल म्हणली. बळ कुणाकडे होतं? माझ्या जनाबाईकडे होतं. किती बळ होतो? तिच्या गौऱ्या विठ्ठल म्हणल्या. आपल्या गौऱ्या गेल्या तर सुद्धा विठ्ठल म्हणत नाही. खांद्यावर जाताना पुढले चार आणि मागले चार म्हणतात रामनाम सत्य है. आता ते तर बंद पडले, आपलं तर माईक बंदच पडते की. हम्म मग मागले पुढले म्हणतात रामनाम सत्य. जाणाऱ्याला कळालं का सत्य होतं का असत्य होतं? आता गेल्यावर सांगून काय उपयोग आहे मला? रामनाम सत्य आहे का काही उपयोग नाही.
सत्यवती नावाची स्त्री होती आणि त्या सत्यवती नावाच्या स्त्रीनं बासष्ट वर्ष भक्ती केली होती. किती? बासष्ट वर्ष. ज्यावेळेस बासष्ट वर्ष भक्ती केली, एके दिवशी एक साध्या रूपातला महात्मा दारामध्ये आला. ए my, भूक लागली, थोडस अन्न थोडस पाणी मिळेल का? आणि बघा, नऊ ते अकरा कीर्तन झाले की वारकरी एक भाकर खाल्ल्याशिवाय त्याला झोप येत नाही. खरंय का खोटं आहे? हा, तुम्हाला तर दोन खावं लागत असत्याला, पोट पोटात आग पडते. एकीची खावं तर दुसरीला राग, म्हणून तिची एक हिची एक, आहे की नाही? म्हणून तर कसे तुझं गुबगुबीत आहेत का नाही बघा बरं. घरात माणूस आनंदी असलो का हे का बाहेर असा आनंदी दिसतो. बघून घ्या बरं जरा, मामा या इकडे जरा बघा बरं. गावातलेच आहेत का
जांभळवली.
सगळे? बघलेत का? गावातलाच आहे का? पण आहेत का नाही गुबगुबीत? हा, खरं सांगू, संसारामध्ये काय आहे काय नाही याला महत्व नाही, हसत राहणं याला महत्व आहे. दुःखही प्रत्येकाच्या पदरामध्ये आहे, पण त्या दुःखातून सुख घेणं हे आपलं कर्तव्य आहे. तसं ते सत्यवती नावाची स्त्रीनं बासष्ट वर्ष भक्ती केली आणि एक साधा महात्मा दारामध्ये आला. त्यानं म्हणला, माय थोडस तुकडा थोडस पाणी मिळेल का? हिनं हसायला सुरुवात केली. हसत असताना त्यावेळेस त्या महात्म्याला राग आला आणि हसत असताना रागानं त्या महात्म्याने तिच्याकडे पाहिल्यानंतर ती म्हणली, जा जा पुढल्या घरी जा, पुढल्या घरी जा, पुढल्या घरी जा. म्हणल्यावर चार पावलं माघारी महात्मा गेला आणि त्या महात्म्यानं असं माघारी वळून तिच्याकडे पाहिलं. भक्ती करणारी स्त्री दिसते, धर्म दिसतोय, अधर्म दिसत नाही. एक वारकरी हिला ओळखू येत नाही, हिनं बाह्यरंगाला पाहिलं, अंतरंगाला पाहिलं नाही. त्यावेळी त्यानं माघारी फिरला, ए म्हणला, मी सामान्य नाही, मी साधू आहे, मी संत आहे, वैष्णव आहे, मी नामधारक आहे. पण एखाद्याला दारातून अन्न पाणी न देता माघारी पाठवतेस, तात्काळ बेंडकुळी होशील म्हणला. बेंडकुळी होशील म्हणला की बेंडकुळी झाली. बेंडकुळी होशील पण गावातली गल्लीतली नाही म्हणला, बेंडकुळी होशील शेतातली म्हणला. तात्काळ शेतातली म्हणली की एवढा सोन्या बेंडूक झाली की जाऊन एक मोठी विहीर बांधली होती गावकऱ्यानं, त्या विहिरीच्या काठावर जाऊन पडली. कोण आहे त्या विहिरीच्या काठावर? तुडुंब पाण्यानं विहीर भरलेली. मनामध्ये विचार करायला सुरुवात केली, माझ्याकडे बळ होतं, मी एक स्त्री होते, बासष्ट वर्ष पारायण केली, प्रवचन केली, साधना केली, पण एका महात्म्याचा मी अपमान केला. हा, आता काय करावं, बेंडकुळी होऊन बसले, ना बोलता येत नाही ना सांगता येत नाही, फक्त ऐकता येतं. पण आता करावं काय? अनादिकाल त्या विहिरीच्या काठावर तिनं बसून घालवले आणि तेवढ्यामध्ये चार महात्मे त्या ठिकाणी आले.
एका रूपातल्या चार नावाच्या महात्म्याला हिनं अपमान केला, त्याच्यामुळं एकाची चार रूप झाली आणि ती महात्मी त्या विहिरीच्या काठावर आली. एकाच्या हातामध्ये काठी आहे, एकाच्या हातामध्ये कमंडूल आहे, एकाच्या हातामध्ये तारी आहे, एकाच्या हातामध्ये साधना घेऊन आली चौघही. आणि सुंदर वृक्ष पाहिला आणि ती महात्मी त्या वृक्षाखाली बसली. बसल्यानंतर हिला आनंद वाटला. एका साधूचा अपमान केले ते जाऊ दे, पण माझ्यासमोर मात्र योगी महात्मे बसलेले आहेत, मी जर यांचा स्पर्श झाला तर माझा उद्धार होईल. टनमन्या बेंडकुळी त्या महात्म्याच्या पुढे उडी मारून गेली. त्या महात्म्याने बेंडकुळीकडे पाहिलं, असं गपकन्या धरलं की उचलून बद्द मन्या फेकून दिलं. आपण ही बेंडकुळी आपल्या पुढे आली की उचलूनच फेकतो का, तिला मया करून घरात घेऊन जातो का? नाही घेत. हात फिरवून फेकून दिलं. परत तिनं उड्या मारी दुसऱ्याच्या समोर गेली, दुसऱ्यानेही उचलून फेकून दिलं. तिसऱ्याच्या समोर गेली, काठीनं दूर लोटलं. चौथ्याच्या समोर गेली आणि दूर थांबली, त्यानेही उचलून फेकून दिलं. आता काय करावं? एका साधूच्या अपमानामुळे या चार संतांनी सुद्धा मला, योग्याने सुद्धा मला फेकून दिले. आता काय करू मी? दोन हात जोडले, ए महादेवा, मी तर भक्ती केली होती रे, पण मला मात्र बेंडकुळी व्हावं लागलं. थोडीशी चूक झाली, एवढी मोठी सजा देतो का? देवा काहीतरी चमत्कार कर, चमत्कार कर म्हणल्या म्हणल्या महादेवानं गळ्यातला साप घेतला, सापाचं दुसरं रूप हातात धरला आणि पट्ट म्हण्या त्या विहिरीमध्ये टाकला. विहिरीमध्ये टाकला की विहिरीत पडताच तो साप मेला आणि साप मेला की ते विहिरीचं पाणी विषारी झालं. एक महात्मा हातामध्ये कमंडलू घेतला आणि पिण्यासाठी विहिरीचं पाणी आणावं ते विहिरीच्या काठावर गेला. विहिरीचं पाणी घेत असताना ते कमंडलू बुडवीत असताना माघारी तिनं आता पाण्यामध्ये कमंडलू बुडवणार आहे. हिने विचार केली, एका जन्मामध्ये पाप घडलं तर बेंडकुळी झाले, पण आता जर या विहिरीचं पाणी चार महात्म्याला पिलं तर मला पुढचा जन्म कोणता घ्यावा लागेल. आता काय करू मी याला वाचवण्यासाठी? तिने विचार केला, असंही जगून काय उपयोग आहे म्हणला, आपलाच देह सोडावा म्हणले की पटकन्या गेली आणि जिथं कमंडलू बुडवणार आहे तिथं उडी टाकली. उडी टाकल्या टाकल्या महात्म्यानं हातातलं कमंडलू सोडून दिलं आणि दोन हात खाली घातले आणि बेंडकुळीला हातावर घेतलं. बेंडकुळीला हातावर घेतलं आणि अलगद आणून आपल्या गुरुच्या पुढे ठेवलं. त्यानं ठेवल्यानंतर ती महात्मा एकमेकाशी संवाद साधायला सुरुवात केली. काहीतरी आगळं वेगळं प्रकरण आहे. मी पाणी घेत असताना त्याच ठिकाणी या बेंडकुळीनं उडी मारली, म्हणजे नेमकं काय असेल काय असेल म्हणल्या म्हणल्या त्या योग्यानं बेंडकुळीला हातावर धरला आणि पाठीवर हात फिरवून तिला वाचा निर्माण करून दिली. म्हणून संतांच्या संगतीत कसेही लोक येऊ द्या, त्याला वाचा निर्माण होते महाराज. वाचा निर्माण झाल्यावरती बेंडकुळी बोलायला सुरुवात केली. महाराज, मी एक स्त्री होते, बासष्ट वर्षी या देवाची सेवा केली, पण एक महात्मा माझ्या दारामध्ये आला आणि माझ्याकडून चुकून त्याचा अपमान झाला, त्यांनी मला शाप दिला आणि मी बेंडकुळी झाले. काही करा, याच्यातून मला वाचवा, माझा पुढचा जन्म तरी माणसाचा मला दान करून द्या.
त्यावेळेस त्या महात्म्याने विचारलं, बाई बासष्ट वर्ष सेवा केलीस, तुझी पुढची काय इच्छा आहे? देवा एकच माझी इच्छा आहे, तेवढी पूर्ण कराल का? काय इच्छा आहे? ऐका, ती म्हणते माझा पुढचा जन्म मंडोदरी म्हणून व्हावा. बळ आहे, मंडोदरी म्हणून व्हावा. त्याच्या पुढे जाऊन सांगते, हा माझ्या जीवनामध्ये पती या महादेवाने जे मला वरदान दिलं याची भक्ती करणारा असावा. आणि तिसरी गोष्ट, त्याचा सोन्याचा महाल असावा. आणि चौथी गोष्ट, स्त्री जातीला स्पर्श करीत असताना ज्या साधून मला बेंडकुळे केलं त्या साधूचा वेश धारण करावा. विठाला मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे. मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे. मागणे ते माय पांडुरंगा, मागणे देवा एक तुझ्याकडे बळ आहे, माझ्याकडे भक्तीचं बळ आहे आणि त्या बळामुळे माझी इच्छा आहे. म्हणून तिचा पुढचा जन्म मंडोदरी झाला, रावणाची बायको झाली, महादेवाची रावणाने महान भक्ती केली, पण सीतेला उचलीत असताना साधूचा वेश धारण करावा लागला, म्हणून साधू बोध झाला. नुरोनिया ठेला ठाईच मुराला अनुभव, म्हणून साधू रूप घ्यावं लागलं आणि मग जावं लागलं. रावण रूपामध्ये तत्काळ उचलला असता, पण काही गोष्टी काही इच्छा असं असतात की त्याला बळ हा शब्द वापरला. जिच्याकडे बळ होतं तिनं देवाला अंकित केलं, तिचं नाव संत जनाबाई. जिच्याकडे बळ होतं, जिच्या गौऱ्याला स्पर्श झाला त्याने विठ्ठल विठ्ठल म्हणलं. जिच्याकडे बळ होतं तिनं दळायला देवाला लावलं, धुवायला देवाला लावलं, केस विंचरायला देवाला लावलं, देवाला प्रत्येक न सांगता करी सर्व काम, सगळ्या कामाला कुणी लावलं तर माझ्या संत जनाबाईने लावलं. ताकद कशाची होती? युक्तीची नव्हती, भक्तीची होती. म्हणून बळ. तिसरी गोष्ट आहे विष्णुदास. आम्ही गळ्यामध्ये माळ घातली, कपाळाला अष्टगंध बुका लावलं की आपण म्हणतो आम्ही विष्णूचे दास आहे. आणि दास या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. दास कुणाला म्हणावं? जगामध्ये दोन दास होऊन गेले, बाकी सगळे आपण उदास आहेत. एक रामाचा दास हनुमंतराय झाले आणि पांडुरंग परमात्म्याचा दास संत नामदेव महाराज झाले. जगाच्या पाठीवर तुम्ही आम्ही कुणाचे दास होऊ शकत नाही. हनुमंतराय दास झाले म्हणून तर तुकाराम महाराज हनुमंतरायाला शरण गेले. काय भक्तीच्या त्या वाटा मजदावाव्या सुवटा. पाच जन्मामध्ये भक्ती करून सुद्धा शरण कुणाला गेले? हनुमंतरायाला गेले. का तर हनुमंतरायाला माहित होतं भक्ती काय करावी. एवढे तुकोबाराय भक्ती करून सुद्धा जर एखाद्या साधकाला शरण जात असतील, एका संताला शरण जात असतील, हा मला सांगा तुम्ही आम्ही दोन चार अभंग पाठ करून किती शरण लोक येऊ आपल्याला? हा अरे अहंकाराचा वारसा न लागो राजासा माझ्या विष्णुदासा भाविकाशी. हा आपल्यातला अहंकार गेला पाहिजे माय. म्हणून शरण तुकाराम महाराज गेले. ते तुकोबाराय म्हणतात की खरंच विष्णूचा दास कोण झाले? मी झालो कधीच म्हणले नाही तुकाराम महाराजांनी. विष्णूचा दास जर कोण झाला असेल तर माझा हनुमंतराय झाला. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. हा एका संकष्टाला दूर करणारं सामर्थ्य कुणामध्ये असेल? हनुमंतरायामध्ये होतं. म्हणून तुकाराम महाराजांनी दंडवत घातलं. भाव बळे विष्णुदास नाही नाश पावत. प्रत्येक संतांनी भक्ती केली, त्यांचा नाश झाला नाही महाराज. जगामध्ये जेवढं दिसतं तेवढं विनाशी आहे, पण एकच अविनाशी आहे. सगळं विनाशी आहे. आपलं बालपण गेलं, तरुणपण आलं, तारुण्य गेलं, म्हातारपण आलं. आता हे म्हातारपण बी जाणार आहे, आता खोपटपण येणार आहे. कुठं तर कोपरं धरून बसायचं. मग ते कोपरं धरून बसायच्या खोपटपणामध्ये आपण जर म्हणलो आता आम्हाला परमार्थाला सुरुवात करायची, घेईल का करून देऊ? घेईल का? मग भक्ती कधी करावी लागते? कधी करा? तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तारुण्यामध्ये भक्ती करावी लागते. हा मुंग्या होत्या म्हण मावशी, मुंग्या मुंग्या माहित आहे का? मुंग्या ए माय, मुंग्या मुंग्या. हा कसल्या रक्ता? काळ्या मोठ्या रक्ता बघा, उसाच्या चुईला लागतात. हा मुंग्याच म्हणतात का त्याला?
का म्हणतात तुम्ही म्हणसाल उगाच पुढे बसलो बाबा, पण खरं सांगू का, पुढे बसणाऱ्या माणसाला झोप येत नाही. पुढे बसणाऱ्या माणसाकडे पुण्य गोळा होतं म्हणून, मागं जाऊन डुकल्या घेऊन आले की पाप गोळा होतं म्हणून, म्हणून पुढे बसायचं म्हणून, बरोबर की नाही? मुंग्या, आता ती मुंगी जर आपल्याला चावली तर असं काढल्यावर निघते का? बोलाकडे माईच्या चांगली ओळख आहे आपली, गेल्या वर्षी आलते या वर्षी आले हो. हा, असं चावल्यावर असं काढल्यावर निघते का? तुटून निघते? तुटून निघते का बरं तुटून निघते? तिला मला वाटते का? नाही, तिनं म्हणते मी ज्याला धरते त्याला सोडत नसते. हा, किती लवकर सांगितले आमच्या वारकऱ्यांना बघा, मी ज्याला धरते त्याला सोडत नसते. एका मुंगीला कळाले, पण आपल्याला कळते का? सोमवाराला महादेवाकडं, मंगळवाराला अंबाबाईकडं, बरोबर आहे का? बुधवाराला इठलाकडं, गुरुवाराला दत्ताकडं, शुक्रवाराला संतोषी मातेकडं, शनिवाराला हनुमंतरायाकडं, रविवाराला केळकोट येळकोट जय मल्हार. आणि ह्याच्यातून बी कुणी तर सांगितलं की मग तिकडच पुन्हा. हा, नाही, ते मुंग दोन मुंग्या अशा मंडपाच्या बाहेर उभा टाकल्या, काळ्या मुंग्या, मुंग्या मोठ्या मोठ्या मुंग्या का मुंगळ्या? मुंग्या, मुंग्याच म्हणतात ना? हा, मार होत्या मुंगळा. हा, हे का पोरं किती विचारत बा मुंगळा. आता मुंगळ्याला बायको नव्हती का मुंगळी? हा, मुंगळी मुंगळी मुंग्या मुंग्या ती मोठ्या असं बाहेर थांबल्या मंडपाच्या, दोन थांबल्या मावशी. किती बोला का येऊ माई घेऊन? किती मुंग्या? दोन मुंग्या. कुठं थांबल्या? मंडपाच्या बाहेर. आणि ती एकमेकीला बोलायला सुरुवात केल्या. सहा दिवस झालं बघा आपल्यातल्या सप्त्याला. कोण म्हणते? मुंगी. कुणाला म्हणते? दुसऱ्या मुंगीला. तिनं म्हणली होय माया सहा दिवस झालं बघ, प्रत्येक महाराज देवदेवच करा म्हणलेल्या. ती मुंग्या दोघी जण बोलायला एकमेकीला, पण कसं करावं बाई, देव देव बी करावं म्हणला लाव ग म्हणली, वर्ष झालं येऊ येव म्हणते हो, भगवान बाबाला प्रदक्षिणा घालावं म्हणते हो, पांडुरंगाला घालावं म्हणते हो, निवृत्तीनाथाला घालावं म्हणते हो, पण आपला जीव एवढा म्हणली मुंगीचा. केवढा जीव? एवढा एवढा जीव आपला म्हणली, कुठं प्रदक्षिणा घालावं कसं जावं कळता कळना म्हणली, पण आज माझी इच्छा झाली आहे बघ म्हणली पंढरपूरला जायची. मुंगी दुसऱ्या मुंगीला. त्या दुसऱ्या मुंगीनं म्हणली बाई तुला काही कळतंय का म्हणली, आपला काय एवढंच ना जीव आहे, कुठं पंढरपूर कुठं पांडुरंग कसं जावं म्हणली, सोपं आहे का म्हणली, तूच जागा माई म्हणली, मला का मरायचं नाही, मला जगायचे आहे म्हणली. झालं, तिनं तिच्या घरला गेली, तिनं तिच्या घरला गेली. कोण गेल्या? मुंग्या. हा जागी आता बाया. हा असं चांगलं जरा राहावं माय, जाताना सगळ्याची दिष्ट काढते, सगळ्यावरून मी जाते उतरून. हा असं जर बोलल्यावर जरा चांगलं वाटतंय की नाही. ह्यांचं ना आपलं आज कामच नाही, चार दिवस ह्यांचंच काम होतं. विठाला झालं घरी गेली तिनं असं तिच्या घरामध्ये झोपली ना आकाशाकडे पाहायला सुरुवात केली. माय पंढरपूरला जावं म्हणाले, माय पंढरपूरला जावं म्हणाले, नाही नाश पावत. पंढरपूरला गेल्यावर मरत नाही म्हण, पंढरपूरला गेल्यावर अमर राहते म्हण. एक मे ते रात ध्यासच लागला. ध्यास लागल्यावर तिनं उठली, म्हणली घर सोडल्याशिवाय पंढरपूर घडत नाही म्हणली, संसारामध्ये वित्त निर्माण झाल्याशिवाय परमार्थात चित्त लागत नाही म्हणली. उठली ती मुंगी, उठली म्हणली गावभर बघते म्हणली, गावातला एक बी माणूस पंढरपूरला चालत तर मी जातेच म्हणली. ठाव दिला पायी आपुले प्रत्येकाच्या दारात जायची, घरात कुजबूज चालू आहे का बघायची, तिथून पुढे जायची, ज्याच्या घरामध्ये गाजाबाजा चालू आहे शंभर टक्के तिथला माणूस पंढरपूरला जाणार आहे म्हणले. नेमकं सगळं गाव संपलं आणि एका घरामध्ये बांधाबांधी चालू होती, चिवडा बांधा, दसम्या बांधा, धपाटे बांधा, अशी बांधाबांधी चालू होती. हिनं म्हणली चाला चाहूल लागली म्हणली काही कासना इथलं कुणी कासना जाणार आहे म्हणली, आता जावंच म्हणली. नेमकं त्या वारकऱ्याने इस्त्री करून असं खमेस खुटीला अडकावून ठेवलं होतं.